सध्या ती बारी कशाची हे माहित नसतं. दोन आजी मावशी आमच्या गावातल्या, तिकडचं सांगते ना, हा, दोन आजी मावशी आमच्या गावातल्या त्या बारीत घुसल्या. 2 किलोमीटर पर्यंत त्या बारीत चालल्या. आजी मावशी बरं का, दोघी जणी 2 किलोमीटर पर्यंत त्या बारीत चालल्या. आता काहीतरी भेटल, 2-3 वारकरी झाले, आता हे झाले का आपलाच नंबर, हे झाले का आपलाच नंबर, आता काहीतरी भेटल, पाणी बॉटल भेटेल, छत्री भेटेल, पानकापड भेटेल, चप्पल भेटेल, लाडू भेटेल, त्या ठिकाणी बिस्किट भेटेल, दूध पॉकेट तरी भेटेल, काहीतरी भेटेल म्हणून त्या त्या बारीला चालल्या. आणि आता पुढे एक वारकरी संपले, आता आजीचाच नंबर लागला. आणि तिथं एक मामी मामा थप्पड टाकून बसलेला होता, पाटी लावलेली होती, इथं वारकऱ्यांची विनामूल्य दाढी करून मिळेल. आजी मावशी म्हणली, बाई ठोकू, एवढा लांबून करत आलो म्हणे, आपला तर काही उपयोग झाला नाही. ही अशी जर वारी असेल, नाथ बाबा सांगतात अशी वारी माझ्या जीवनात घडू देऊ नको.